तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं प्रणय विखारे ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज तुम्हाला मी सांगायला आलोय काहीतरी. तर आज आपले तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तीन हजारच्या पेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत आपले. आणि I hope मला तुम्हाला सगळ्यांना thank you बोलायची आहे, thank you बोलायचं आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. आणि होप I hope की तुम्ही असेच मला पुढे सपोर्ट करत राहाल आणि जवळजवळ आपण दहा के पर्यंत लवकरच पोहोचू. आणि एक थोडंसं मेन रिझन म्हणजे थोडंसं टाइम भेटत नाहीये, म्हणजे थोडासा व्हिडिओ कंटेस्ट कन्सिस्टन्सी करायला, because थोडे जॉबचे पण आले, जॉब वर्किंग वगैरे all the things it is coming. So नक्कीच डेफिनेटली आपण दहा के पर्यंत पोहोचू. आणि तुम्ही सगळे प्रेम देत आहेत ते खूप चांगलंच देत आहेत. आणि आता जवळजवळ हा थोडा माझा आम्हाला थोडासा सेटअप केला आहे मी, जेणेकरून माझ्या व्हिडिओजमध्ये आणि लोक मला खूप विचारतात की exactly how to start a blogging channel, कसं चालू करायचं, तुझे सबस्क्रायबर झाले किती, कसे झाले, तू कसे मिळवले एवढे सबस्क्रायबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॉनिटायझेशनच्या बद्दल पण सांगताय. तर मी एक छोटे छोटेशा व्हिडिओ घेऊन येणार आहे आता, एकदम पाच पाच दहा दहा मिनिटाच्या, ते जेणेकरून मग आपल्या व्ह्युअर्सला पण समजेल की कसं एक चॅनल चालू करायचं, ते चॅनल चालू केल्यानंतर की मॉनिटायझेशनची प्रोसेस काय असते, आपण कसं मी सांगणार आहे कसे व्हिडिओ बनवू शकतो, आपण कुठले कुठले कंटेंट्समध्ये काय काय करू शकतो. मला तर मित्रांनो समजलं आहे की आता कसं एक्झॅक्टली बनवायचं आहे contents and all the things, पण मला थोडासा वेळ नाही भेटत आहे, कारण का as a you know me I am a job person also. Me job करून साईड बाय साईड आपले हे व्हिडिओज वगैरे बनवतो. ॲज अ मी बिझनेस डेव्हलपमेंटमध्ये कामाला आहे आणि नॉर्मली कसं माझं डिजिटल मार्केटिंगचं पण थोडं काम आहे. सो माझं ऑफिस पण बघायला लागतं, त्याच्या रिलेटेड मी हे माझं यूट्यूब चॅनल सॅटर्डे संडे आणि इतर दिवशी कधी सुट्टी असेल तर करतो. तर त्याच्यामुळे मला ना ट्रॅव्हलिंग करायला नीट भेटत नाही आहे आणि जवळजवळ कंटेंट माझ्याकडे भरपूर आहेत, पण काय बनवू ते समजत नाही. आता फूडचं पण मी करू शकतो, डेली ब्लॉगिंग करू शकतो, माझं घरातलं पण मी बनवू शकतो आणि कुठले कुठले सॉफ्टवेअर वरती पण बनवू शकतो. माझ्याकडे भरपूर कंटेंट, माझ्याकडे थोडासा टाईम नाही भेटत आहे, पण आता मी टाईम काढणार आहे त्यासाठी आणि थोडेसे व्हिडिओ बनवायला चालू करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मला तुम्ही सांगा की कुठली तुम्हाला चॅनल पाहिजे, की नवीन यूट्यूब चॅनल खोलल्यानंतर कसं त्याला चालू करायचं, सेटिंग कशी करायची, हे सगळं मी तुम्हाला सांगेन. जसं की एक प्रॅक्टिकली म्हणजे एक्सपिरियन्ससाठी, माझा ॲज पर एक्सपिरियन्स. आता तुम्हाला लोक सांगत असतील की भाई असं असं केलं, पण ते फक्त व्ह्यूज व्ह्यूजसाठी सांगतात. मला व्ह्यूज नाही भेटले तरी चालतील, पण एक्झॅक्टली समोरचा की जेणेकरून चालू केल्यानंतर त्यांनी कन्सिस्टन्सी काम केलं पाहिजे त्याच्यावरती, हे सगळं मला पाहिजे. सो मी एक थोडेसे व्हिडिओ बनवत जाईन, तुम्हाला आवडले तर आपण कंटिन्यू करूया, नाही आवडल्या तर मग आपण डेली आपलं ब्लॉगिंग आहे तेच करूया. ठीक आहे, तर चला पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. हे सांगायला आलेलो आहे. Thank you once again. आपले तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि लवकरच पाच के पण सबस्क्रायबर होतील.
आणि जे तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओला अप्रतिम प्रेम देतायत ते खूप चांगलं वाटतंय मला. आणि आता तसंच लॉंग व्हिडिओला पण प्रेम द्या. आणि जे कोण नवीन चॅनलला असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आता मी थोडं काम करतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.